अशी गरमागरम पावट्याचीआमटी थंडीत कोणाला खायला आवडणार नाही, त्यामुळेच की काय ही भाजी पावट्याची थंडीच्या दिवसातच येते आणि छानही लागते. हिचा हा सीझन असतो, त्यामुळे सातारा, सांगली, कोल्हापूर भागात थंडीच्या दिवसात ही आमटी घरोघरी बनली जाते. चला तर मग आज या पावटयाचीआमटी किती झटपट होते आणि छान होते तीच रेसिपी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. या ठिकाणी मी एक पाव पावटे सोलून घेतलेले आहेत. थोडंसं सुकं खोबरं, 10 ते 12 लसूण पाकळ्या, या आहेत कोथिंबिरीच्या पाठीमागच्या काड्या, थोड्याशा मसाल्यामध्ये घालायच्या, खूप छान चव देतात. आणि एक अर्धा इंचाला कमी अद्रक घालायचं. तुम्हाला जर यातले मसाले अजून कमी करायचे असतील तर करूही शकता. एक छोटा टोमॅटो, मुठभराची कोथिंबीर आणि 2 वांगी अशा लांब लांब फोडी करून घ्यायच्या त्याच्या. सगळं साहित्य तर पाहून झालं. इथे मी आता लोखंडी तवा ठेवून घेतलेला आहे. या लोखंडी तव्यावरती पावटे जे सोलून घेतलेले आहेत ते चांगले डाग परेपर्यंत भाजून घ्यायचे. पावटे भाजून घेतल्यामुळे पटकन शिजले जातात आणि त्याची चवही मेंटेन राहते, त्यामुळे पावटे आवर्जून भाजून घ्यायचे. एकसारखं हलवत हलवत पावटे चांगले भाजून घ्यायचे आहेत डाग पडेपर्यंत. तुमच्याकडे लोखंडी तवा नसेल तर ज्या कढईत तुम्ही भाजी बनवणार आहात त्याच कढईत तुम्ही हे पावटे भाजून घेतले तरीही चालतील. अगदी कमी साहित्यामध्ये दाटसर असं याची भाजी होते. गावाकडे मी जिथं बनवली आहे त्यापेक्षा पातळ भाजी बनवतात, परंतु मी थोडी दाटसर लागते आमच्या घरी म्हणून खोबरं आणि लसणाचा वापर केलेला आहे. गावाकडे लसूण खोबरं न घालता फक्त 4 कुड्या लसणाच्या फोडणीला टाकून घरगुती साठवणीचा मसाला घालून आई चुलीवरती भाजी आमटी बनवायची, शेंगदाण्याचं कूट वापरायची, खूप टेस्टी व्हायची ती ही भाजी. परंतु आता मी माझ्या घरच्यांना जशी आवडते थोडी मसाला घालून त्या पद्धतीने बनवत आहे. पावटे असे डाग पडेपर्यंत छान भाजून घेतले. आता ठेवली एक कढई. कढई चांगली कडकडीत गरम झाली की तेल घालून घेऊयात. रेसिपी अगदी सोपी आहे पण खायला खूप छान लागते. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की यामध्ये जिरे घालायचे अर्धा टीस्पून, 4 ते 5 कढीपत्त्याची पानं घालायची. याचा फ्लेवर आमटीला एक रुचकर चव देतो. आता वाटून घेतलेलं बिना पाण्याचं एक थेंबही पाणी न घालता अद्रक, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर मी मिक्सरला वाटून घेतलेले आहे. सगळं हे अगदी व्यवस्थित भाजून घ्यायचं लालसर रंगावरती, कारण खोबरं अगोदर आपण अजिबात भाजून घेतलेलं नाहीये. खोबरं व्यवस्थित भाजलं नाही ना तर आमटीत खाताना कच्चं लागेल ते, त्यामुळे व्यवस्थित भाजून घ्यायचं. आता घालायचा एक मीडियम आकाराचा टोमॅटो. टोमॅटोही चांगला मऊसर होईपर्यंत परतून घ्यायचा तेलामध्ये. टोमॅटो थोडासा परतल्यानंतर रंगासाठी बेडगी मिरची पावडर घातलेली आहे मी थोडीशी. या पावडरीने रंग खूप छान येतो आमटीचा आणि दिसायलाही ती छान दिसते. सगळं ही पावडर घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आणि आपला घरगुती साठवणीचा मसाला 1.5 टीस्पून इतका घातलेला आहे अंदाजाने. तुमच्याकडे जर हा मसाला नसेल ना तर तुम्ही कांदा लसूण मसाला वापरला तरीही चालेल. आज आवाज थोडा वेगळा येत असेल कारण खूप अशी सर्दी झालेली आहे, त्यामुळेच काल व्हिडिओ आले नाहीत. आज थोडं बरं वाटते म्हणून व्हिडिओ बनवायला घेतलेला आहे. घरगुती साठवणीचा मसाला घातल्यानंतर थोडासा परतून घ्यायचा आणि वरून घालायच्या वांग्याच्या फोडी. वांग्याच्या फोडीही चांगल्या परतवून घ्यायच्या. या मसाल्यामध्ये छान परतून घेतल्या की त्याची चव खूप छान लागते. वांग्याच्या फोड्या परतून झाल्या की भाजून घेतलेले पावट्याचे दाणे घालून घ्यायचे आणि हेही थोडेसे परतवून घ्यायचे. यांना काही जास्त परतवायची गरज नाही कारण अगोदरच आपण यांना छान असं भाजून घेतलेलं आहे. आजी आमची शेंगदाण्याचं कूट वापरण्याऐवजी ज्वारीचं पीठ या आमटीत घालायची, तरीही आमटी खूप रुचकर आणि टेस्टी लागायची. चवीपुरतं मीठ घालायचं, परत मिक्स करून घ्यायचं आणि वरून घालायचं कोमट पाणी. थंड पाणी घालायचं नाही. कोणतीही आमटी करत असताना किंवा भाजी पातळ करत असताना कोमट पाणी वापरायचं, यामुळे भाजीची टेस्ट मेंटेन राहते. कोमट पाणी घातल्यानंतर आता पाणी किती घालायचं तर वांग्याच्या वरती येईल इतकं पाणी मी घातलेलं आहे. म्हणजे वांगा आणि पावटा अगदी मऊसर शिजेल इतकं पाणी घालायचं आहे भाजीला. म्हणजेच ही भाजी आपल्याला भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीसोबत, दोन्हीसोबतही आपल्याला खाता येईल. पाणी घातल्यानंतर चांगली खळखळून उकळी येऊ द्यायची आणि मग शेंगदाण्याचं कूट घालायचं. म्हणजे कूट व्यवस्थित भाजीत मॅश होतं आणि कच्चं लागलं जात नाही. भाजलेल्या शेंगदाण्याची पावडर 4 टीस्पून इतकी मी इथे वापरलेली आहे. इथं छान उकळी आलेली आहे भाजीला. वरून घातलं 4 टीस्पून शेंगदाण्याचं कूट. भाजून शेंगदाणे चांगले बारीक मिक्सरला वाटून मी भरून ठेवते, म्हणजे कोणतीही भाजी करताना ते पटकन वापरता येतात. शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर भाजी पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायची. थोडीशी तिला उकळी आली की अर्ध झाकण ठेवून एक 7 मिनिटासाठी भाजी चांगली शिजवून घ्यायची. आता इथे मी अर्ध झाकण म्हटलं, यासाठी पूर्ण झाकण जर आपण भाजीवरती ठेवलं तर ही जी वरती तरी दिसते आपल्या भाजीला ती दिसणार नाही, सगळं तेल उडून जाईल भाजीवरचं.
त्यामुळे अर्ध झाकणच आपल्याला भाजी शिजवताना ठेवायचं आहे. असं अर्ध झाकण ठेवायचं, यातून वाफ निघून जाईल आणि तेल वरती जे घातलेलं आहे आपलं भाजीला ते आहे तसंच राहील. आता 7 ते 8 मिनिटांनंतर भाजी अगदी छान शिजलेली आहे. किती कमी थोड्याशा मसाल्यांमध्ये अगदी दाटसर हॉटेलसारखी कन्सिस्टन्सी भाजीला आलेली आहे. शेंगदाण्याचं कूट आणि मसाला वापरलेला आहे. अगदी झटपट तयार होते आणि खायला अप्रतिम लागते ही भाजी. वरून घालायची हिरवी गार अशी कोथिंबीर बारीक कट करून घेतलेली या पद्धतीने मिक्स करून घेतली. रंगही आपल्या भाजीचा खूप छान आलेला आहे. दिसायला जेवढी छान दिसते तेवढी खायलाही खूप अप्रतिम अशी आहे. प्लेटमध्ये काढून दाखवते. वांग पावटा अगदी मऊसर शिजलेला आहे. सगळं या पद्धतीचं शिजायला हवं. असे गरमागरम भाजी आमटी ही बाजरीची भाकरी किंवा नाचणीची, ज्वारीची कशाचीही चालेल, चुरून या भाजीत खायची खूप छान लागते आणि टेस्टही खूप छान येते याची. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी हे कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईबही जरूर करा. आणि तुम्ही जर ही आमटी माझ्या पद्धतीने बनवली ना तर तुमची आमटी कशी झाली हे कमेंट करूनही सांगायला विसरू नका. दिसते ना छान छान दिसते, त्यापेक्षाही चवही अप्रतिम आहे. चला तर मग भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त रहा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye. Like, share, subscribe.